हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आत्ता दुपारची 1 वाजलेली आहेत आणि आत्ता बसतोय आम्ही जेवण करायला. तर सकाळी नाश्ता केलेला होता, त्याच्यामुळं ना मग जेवायला थोडासा उशीरच झाला आहे. तर 1 वाजलेला आहे. तर आबी काय करतोय बघा इकडं. काय करतोय आबी? हे बघा, गाजर खाते, गाजर खाते, गाजर. हाय कर, हाय हाय. बघताय नुसतं, हाय करत नाही ना काय नाही. हां, ह्याचे केस वाढल्यात जरा. ह्याचे पप्पा कटिंग कधी करून आणतात काय माहिती. तर इकडं दादा शाळेतून येऊन बघा, अभ्यास करत नाही काय नाही. आता जेवण केलाय आणि आता लोळायला लागलाय. आणि आबीला बघायचा, मग मोबाईलमध्ये बघायचा, त्यामुळं ना दादाकडं करूच देत नाही. उगं चावाले. चला, तर आता बसतो जेवायला. तर जेवायला बनवलेलं आहे हरभऱ्याची रस्सा भाजी, भात आणि चपात्या. तर इकडं मी गाजर आणि ककडी कापून घेतलेली आहे सोबत खायला.